चिकन टिक्का पार्सलचे टिक्का विक्रेत्याने पैसे मागितल्याचा राग येऊन तरुणांच्या एका टोळक्याने चिकन टिक्का विक्रेत्यावर हल्ला करून त्याच्या टपरीची तोडफोड करून नुकसान केले आहे. सदरची धक्कादायक घटना कोपरगाव शहरातील धारणगाव रोडवरील पोस्ट ऑफिस शेजारी शनिवारी रात्री 9:45 वाजेच्या सुमारास घडली आहे. या हल्ल्यात चिकन टिक्का विक्रेता जखमी झाला आहे. या घटनेने कोपरगाव शहरात एकच खळबळ उडाली असून तरुणांच्या या टोळक्याची दहशत असल्याने नागरिक भयभीत झाले आहे. याबाबत जखमी वसीम इस्माईल शेख, वय 38, राहणार सुभाषनगर कोपरगाव यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहेत की शनिवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी रात्री 9:45 वाजेच्या सुमारास आरोपी लारा उर्फ शुभम जाधव, अभिषेक साठे, करण भंडारी, गौतम संजू साठे, शुभम राठोड, मयूर जाधव, टाळ्या पूर्ण नाव माहीत नाही, सर्व राहणार सुभाषनगर कोपरगाव यांनी चिकन टिक्का खरेदी केला व पार्सलचे पैसे मागितल्याच्या कारणावरून आरोपींनी फिर्यादी वसीम व त्याचा साथीदार यांना संगनमत करून गैरकायद्याची मंडळी जमवून शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी व लाकडी दांड्याने व दगडाने मारहाण करून चिकन टिक्का गाडीची व खुर्च्यांची तोडफोड केली आणि पुन्हा पैसे मागितल्यास चिकन टिक्का गाडी चालू न देण्याची धमकी देऊन जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. याबाबत कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात सर्व आरोपींविरुद्ध भारतीय न्याय संहितेचे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल तमनर हे करीत आहे. दरम्यान 3 दिवसांपूर्वीच कोपरगाव शहरात टोळी युद्धातून भरदिवसा गोळीबारची घटना घडली. ती घटना ताजी असतानाच शनिवारी रात्री पुन्हा एका टोळक्याने सर्वसामान्य व्यावसायिकावर हल्ला केल्याने दहशत निर्माण करणाऱ्या टोळक्यांना कुणाचा धाक राहिला की नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. सदर प्रकरणातील आरोपी दररोज स्थानिक टपरीधारक आणि इतर दुकानांवर जाऊन वस्तू खरेदी करतात आणि पैसे मागितल्यावर त्यांना दमदाटी करतात अशी चर्चा नागरिकांमध्ये आहे. धारणगाव रोडवरील माधव उद्यानातील मागचा परिसर हा गांजा ओढणाऱ्यांचा अड्डा बनलेला आहे. त्यामुळे कोपरगाव शहर पोलिसांनी अशा अड्ड्यांवर कारवाई करणे गरजेचे आहे. पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारून सव्वा महिना झाला असून त्यांनी बऱ्यापैकी शहराला शिस्त लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु पुढील काळात कोपरगाव शहरात कायदा सुव्यवस्था राखायची असेल तर भगवान मथुरे यांना कोणत्याही दबावाला बळी न पडता आक्रमक पवित्रा घ्यावाच लागेल हे मात्र नक्की. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.
काय प्रकार झाला, कशामुळे तुम्हाला मारहाण झाली?
हे दुकानीवर चिकन टिक्का उधार मागा, त्या उधार नाही दिलं का दुकानीची तोडफोड करत होते आणि मी सांगायला गेलो तर त्यांनी मला 5-6 जण बोलून आणलं, माझ्या पोराला बी आणलं आणि माझ्या पुतण्याला बी आणलं.
हे कधीपासून त्रास देत आहे?
लय दिवसापासून त्रास देऊ राहिले साहेब.
पण तुम्ही पोलीस प्रशासनाला याच्याबद्दल काही
नाही, पोलीस मागच्या टायमाला बी सांगितलं होतं, पण त्यांनी हे लय त्रास करून टाकला आमच्या समोर, लय त्रास, पैसे बी गेले.
अच्छा, पण तुमच्या दुकानाची काय तोडफोड करण्यात आली का?
तोडफोड झाली, सगळे रिपोर्ट आमच्याकडे सगळे व्हिडिओ आहे.
अच्छा.
चॉपर घेऊन येतात, चिकन टिक्का दे बोलता, चिकन टिक्का नाही दिला तर चॉपर घालतो तुला असं बोलता, आम्ही देऊन टाकतो.
चॉपर घेऊन येतात, बंदूक बिंदूक घेऊन येते, दाखवले. आणि कंप्लेंट करायला कधी गेला म्हणे तर म्हणे तू पाहून घे म्हणे, तुझा हाल करून टाकन म्हणे.